आपण अनेकदा Global Market Forces हा शब्द ऐकतो. न्यूजरूममध्ये किंवा काही धोरणात्मक चर्चांमध्ये सहजपणे वापरला जाणारा हा एक परिचित शब्द आहे. काहींच्या मते ते बहुराष्ट्रीय कंपन्या आणि ग्राहकांमधील फक्त मध्यस्थ आहेत. इतरांचे मत आहे की ते जाहिरात आणि सांस्कृतिक बदलांना चालना देणारे असे प्रभावी घटक आहेत, जे लोकांच्या वर्तनाला आकार देण्यासाठी काम करतात. मात्र या सर्व व्याख्या ग्लोबल मार्केट फोर्सेसच्या प्रचंड वास्तवातील फक्त काही घटक सांगतात. खरं तर Global Market Forces म्हणजे असे बहुआयामी, बहुप्रवाही जाळे जे धर्म, संस्कृती, इतिहास, उपभोग पद्धती, शासन व्यवस्था आणि अगदी राष्ट्रांच्या राजकीय दिशेलाही प्रभावित करू शकते. भारताचे जागतिक स्थान उंचावत असताना, विशेषतः आर्थिक उदारीकरणानंतर आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने भारताच्या प्रवासादरम्यान या शक्तींनी भारताच्या विकासकथेचा मार्ग आकारण्याचे, रोखण्याचे किंवा बदलण्याचे प्रयत्न अधिकच वाढवले आहेत. सामान्य निरीक्षकाला हे कदाचित काहीसे षडयंत्रासारखे वाटेल, परंतु भूराजकारण आणि आंतरराष्ट्रीय राजनैतिक अर्थव्यवस्था जाणणाऱ्यांसाठी ही सर्व पद्धती परिचित आहेत. Global Market Forces म्हणजे नेमकं काय, ते कसं कार्य करतात आणि एक सुजाण भारतीय नागरिक म्हणून हे समजून घेणं कितपत गरजेचं आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत Sejal Jadhav. Global market forces म्हणजे काय, तर पडद्यामागून कार्य करणाऱ्या पण धोरण, शासन, संस्कृती आणि राजकारणाच्या दोऱ्या ओढून स्वतःच्या बाजारपेठीय उद्दिष्टांना अनुकूल असं वातावरण तयार करणाऱ्या शक्ती असे साधारणपणे म्हणता येईल. व्यापक स्तरावर पाहिले तर जागतिक व्यवस्थेत पुन्हा एकदा बदल घडत असल्यामुळे या शक्तींची चर्चा वाढली आहे. पहिल्या महायुद्धानंतर जागतिक व्यवस्था बदलली. दुसऱ्या महायुद्धानंतर पुन्हा एकदा बदल घडून आला आणि अमेरिका जागतिक राजकीय अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी पोहोचली. आता अमेरिकेचे वर्चस्व ढासळत आहे आणि ते टिकवण्यासाठी संबंधित शक्तींकडून मोठे प्रयत्न होत आहेत. हे लक्षात घेतल्यानंतर आता ग्लोबल मार्केट फोर्सेसच्या वैचारिक पायाभूत गोष्टींचा अर्थ समजून घेऊया. अनेक देशांमध्ये ग्लोबल मार्केट फोर्सेसचा स्थानिक संसाधने, व्यवसाय, धोरणे आणि आर्थिक सुधारणांवरील परिणामाचा अभ्यास केला गेला आहे. काहींनी तर अर्थव्यवस्था बुडवणे आणि कारभार बदलणे यामागील इकॉनॉमिक हिटमॅन या संकल्पनेलाही ग्लोबल मार्केट फोर्सेसशी जोडलेले आहे. मुख्य वैचारिक पायाभूत तत्वांवर आधारित अनेक आधुनिक साधने तयार झाली आहेत, ज्यांच्या मदतीने ग्लोबल मार्केट फोर्सेसचे डावपेच जगभर राबवले जातात. भारत किंवा भारतभूमीच्या संदर्भात बघितले तर या शक्तींचे प्रतिनिधी ही साधने पद्धतशीर रीतीने वापरतात, ज्यामुळे भारतीयांवर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अवचेतन स्तरावर परिणाम घडवता येतो.
सध्या भारताकडे लोकसंख्यात्मक लाभ असल्यामुळे या शक्तींनी देशातील मोठ्या प्रमाणातील तरुण लोकसंख्येला लक्ष्य केले. आजचे युवा भारतीय जाणून बुजून किंवा नकळत का होईना ग्लोबल मार्केट फोर्सेसच्या कथनांनी प्रभावित होत आहेत आणि कपडे, विचार, अन्न, संस्कृती, करिअर, व्यावसायिक नीतिशास्त्र या बाबतीत त्या प्रभावाचे अनुकरण करतायत. काळाच्या ओघात ग्लोबल मार्केट फोर्सेसचे हे कथन कुटुंबीय नात्यांची मजबूती, परंपरांचा आदर, सभ्यतागत वारशाचा अभिमान, कायद्याच्या चौकटीचा सन्मान, नागरिकत्वाची कर्तव्ये आणि अगदी राष्ट्रीय भावना यांचा क्रमशः ऱ्हास घडवतात. ग्लोबल मार्केट फोर्सेसची एक महत्त्वाची वैचारिक पायाभूत दृष्टी म्हणजे वैयक्तिकवाद अर्थात इंडिव्हिज्युअलिझम. या संकल्पनेत स्वातंत्र्याची कल्पना इतकी ताणून धरली जाते की ती विकृत होण्याच्या पातळीपर्यंत पोहोचते. प्रत्यक्षात साहित्य, शैक्षणिक चौकटी, चित्रपट, गाणी, वेब सिरीज आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स यांच्या माध्यमातून पसरवलेल्या विविध कथनांमुळे स्वातंत्र्य आणि उन्मत्त किंवा बेजबाबदार वर्तन यातली रेषा अस्पष्ट केली जाते. सध्या काही निवडक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आणि ॲक्टिव्हिस्ट यांच्या माध्यमातून जेनझीला ऑर्थोडॉक्सी विरुद्ध बंड करण्यास प्रवृत्त केलं जाते का, असा संशय निर्माण होतो. हा पूर्णपणे एक डाव असतो, निवडून आलेल्या सरकारला अस्थिर करून ग्लोबल मार्केट फोर्सेसच्या हिताला पूरक अशी अनियुक्त सत्ता पुढे आणण्याचा, जी संसाधनांवरील नियंत्रण साधण्याचे त्यांचे उद्दिष्ट पुढे नेते. लोकांना या टप्प्यापर्यंत आणण्यासाठी आणखी एक साधन कामाला येतं, कर्तव्यांपेक्षा अधिकारांवर अधिक भर देणं. यामुळे नागरिकांची कायद्याचे नियमांचे पालन करून सांस्कृतिकदृष्ट्या समर्थ जीवन जगण्याची क्षमता कमजोर होते. समाज सांस्कृतिकदृष्ट्या सक्षम असेल तर कोणतीही बाह्य शक्ती त्याला आपले विचार, उत्पादने किंवा जीवनशैली विकू शकत नाही. सांस्कृतिक कार्यक्षमतेमध्ये विचलन आणल्याने इतिहासाशी नाळ तुटते आणि अर्थशास्त्र राजकारणाच्या चष्म्यातूनच सर्व काही पाहण्याची परकीय मानसिकता उगवते, ज्यामुळे सभ्यताभिमान कमी होतो आणि राष्ट्रमानसिकता वसाहतवादाच्या जोखडात अडकते. ग्लोबल मार्केट फोर्सेसची आणखी एक महत्त्वाची वैचारिक पायरी म्हणजे करारवाद अर्थात कॉन्ट्रॅक्च्युअलिझम. याखाली सर्व मानवी नाती ही केवळ करारांनी बांधलेली असल्याचे चित्र रंगवले जातं. अशा परिस्थितीत शिक्षण हे स्वामी विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे अंतर्भूत दैवी शक्तीचे प्रकटीकरण न राहता व्यवसाय बनते. शिक्षक विद्यार्थी नाते हे जीवनभराच्या आदरावर न राहता शुल्क, ब्रँडिंग आणि प्रस्तुतीकरणावर केंद्रित होते. हे आपल्याला ग्लोबल मार्केट फोर्सेसच्या तिसऱ्या वैचारिक अधिष्ठानाकडे घेऊन जाते, बाजार अर्थव्यवस्था म्हणजेच MarketEconomy. वैयक्तिकवाद आणि करारवाद यांच्या संगतीने ही विचारसरणी उपभोगवाद वाढते.
हे सुरू होते बाजाराच्या मागण्यापासून आणि त्या विविध क्षेत्रात गुणवत्तेपेक्षा प्रमाणावर भर देतात. परिणामी एक शांत सांस्कृतिक आक्रमण आणि मनोवैज्ञानिक हाताळणी घडते. उपभोगवाद अर्थात कन्झ्युमरिझम उरलेली सर्व जागाही भरून काढतो. Global Market Forces आधी सांस्कृतिक बदलांद्वारे बाजार तयार करतात आणि नंतर त्या बाजारात प्रचंड प्रमाणात उत्पादनं ओततात. खाली मांडी घालून बसून जेवणाच्या पद्धतीऐवजी डायनिंग टेबलचा वापर, सौंदर्य स्पर्धांनी व्यक्तिमत्वाऐवजी बाह्य रूपावर भर देणे म्हणजेच कॉस्मेटिक्स उद्योगाची वाढ, अशी बरीच उदाहरणं सांगता येतील. प्रत्येक बाबतीत संस्कृतीमध्ये छेडछाड करून मागणी निर्माण केली जाते आणि त्यातून मक्तेदारी अधिक बळकट होते. सरकार अनैतिक प्रथांवर कारवाई करतं तेव्हा Global Market Forces निधीतून चालणारे टिप्पणीकार लगेच आरडाओरड करायला लागतात. ग्लोबल मार्केट फोर्सेसचा अंतिम हेतू स्पष्ट आहे. दुर्नियमन अर्थात डिरेग्युलेशन, कॉर्पोरेट वर्चस्व आणि जागतिक मक्तेदारांच्या हितासाठी धोरणांमध्ये फेरफार करणं. याकरिता प्रत्येकाने सतर्क राहण्याची गरज आहे. एकदा संस्कृतीमध्ये अशी वरवरची उथळ प्रवृत्ती निर्माण झाली की बाजार अर्थव्यवस्था चालवणारे एजंट्स व्यवहारात अनैतिकता आणू पाहतात. जेव्हा काही सरकार अशा गोष्टींवर कारवाई करते तेव्हा मार्केट इकॉनॉमीचे प्रवर्तक असा गाजावाजा करतात की सरकार हे समस्या सोडवणारे संस्था नसून समस्या निर्माण करणारी यंत्रणा आहे. Global Market Forces आपला अजेंडा पुढे नेण्यासाठी असंख्य साधने वापरतात. भारतात ग्लोबल मार्केट फोर्सेसने खोलवर मुळे रोवली आहेत. याचे उदाहरण म्हणजे व्यक्तिवाद, वोकिझम आणि उपभोगवादाचा वाढता प्रभाव. यांच्या माध्यमातून विचारसरणी, शिक्षण, मीडिया आणि तरुणाई यांच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. जागतिकीकरणानंतर Global Market Forces आक्रमक मोडमध्ये गेले. आता अनेकांना जागतिकीकरणाच्या दुष्परिणामांची जाणीव होते. म्हणूनच डिग्लोबलायझेशन आणि त्यानंतर नव्या तत्वांवर आधारित रिग्लोबलायझेशन यावर चर्चा होते. भारताच्या संदर्भात जो आर्थिक, राजनैतिक आणि तंत्रज्ञानात्मक शक्ती म्हणून उभारत आहे, या शक्तींविषयी अधिकाधिक जाणून घेणं आज आवश्यक आहे. यावर तुमचं मत काय आणि तुम्हालाही आपल्या दैनंदिन व्यवहारात ग्लोबल मार्केट फोर्सने वेढलेलं जाणवतंय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.